মিসাকার। मोदी सरकार मोदी सरकार नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा घालणाऱ्या सरकारचा नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा घालणाऱ्या सरकारचा नीटच्या परीक्षेला एसआयटी चौकशी नेणाऱ्या सरकारचा पाहिजे नीटची नीटच्या परीक्षेमध्ये एसआयटी चौकशी नीटच्या परीक्षेमध्ये एसआयटी चौकशी नीटच्या परीक्षेमध्ये एसआयटी चौकशी नीट परीक्षा पन्नास नीट परीक्षा पन्नास काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेबांच्या यांच्या आदेशानुसार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब आदरणीय अमित भायजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिवच्या वतीनं या ठिकाणी नी जो नीट पे परीक्षेमध्ये गैरव्यवहार झालेला निकाला आहे त्या निकालाबाबत बा, निकालाबाबतसुद्धा या ठिकाणी शंका निर्माण केल्या जात आहेत त्यासाठी एस आय टीची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे कारण की आपण पाहताय की या वर्षामध्ये जवळजवळ छप्पन हजार जागा असताना अठ्ठावन्न हजार जागा त्यांनी या ठिकाणी पास केलेल्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जर बघितलं मी संपूर्ण माहिती काढलेली आहे नीटच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी टॉपरचा स्कॅम झालेला आहे म्हणजे सातशे वीस विद्यार्थी सातशे वीसपैकी सातशे वीस विद्या मार्क या ठिकाणी दोन हजार वीसमध्ये दोन होते दोन हजार एकवीसमध्ये एक होता दो दो दोन हजार बावीसमध्ये झिरो दोन हजार तेवीसमध्ये दोन आणि दोन हजार चोवीसमध्ये सदुसष्ट म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सदुसष्ट कुठून आले कारण की सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडणारे सदुसष्ट विद्यार्थी त्यामधले बरेचसे या ठिकाणी जे व्यवस्थित अभ्यास करतात जे प्रामाणिकपणे ज्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी दुसरे विषय म्हणजे सोळा एप्रिल रोजी ॲडमिशन विंडो जो आपला असतो तो क्लोज करून त्यांनी परत पंधरा दिवसांनी हा विंडो ओपन केला आणि त्यामध्ये चोवीस हजार विद्यार्थ्यांनी तीन ते एका म्हणजे तीन ते चार तासामध्ये चोवीस हजार विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं म्हणजे विंडो ओपन कशासाठी केलं या चोवीस हजार विद्यार्थ्यांना जर तुम्ही मार्क पाहिले तर सहाशे वीस पेक, पेक्षा पुढे आहेत म्हणजे सहाशे पेक्षा खाली पडणारे जे मार्क आहेत जे आरक्षणामध्ये बी बसणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय एक मोठा प्रकारचा अन्याय या ठिकाणी झालेला आहे तशाच बाबतीमध्ये कांदा सोयाबीन कापूस सगळ्या बाबतीत या ठिकाणी हम हमी भाव मिळत नाही म्हणून सुद्धा या ठिकाणी आम्ही निवेदनावर निवेदन केलेलं आहे या ठिकाणी दुसरं पीक विमा असेल शेतकऱ्यांचे अजून प्रश्न असतील या ठिकाणी महिला सुरक्षा असेल विद्यार्थ्यांची सुरक्षा असेल या ठिकाणी हे सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे म्हणून आम्ही राज्यपालांना या ठिकाणी कलेक्टरद्वारा निवेदन करत आहे की हे राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे त्यामुळं ह्यांचं सरकार या ठिकाणी अपयशी ठरल्यामुळं आपण काहीतरी करून याच्यामध्ये विनंती करून हे आमची सोडवणूक करावी म्हणून आणि अन्यथा जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी तीव्रपणे आंदोलन या पुढील काळामध्ये करेल असं या ठिकाणी आम्ही आज निवेदन म्हणून आज काय आंदोलन केलं आपण आज काय आंदोलन आम्ही नाही या भ्रष्ट कारभारावर आंदोलन या ठिकाणी आज आम्ही केलेलं आहे आणि महाराष्ट्रात सगळीकडे हे चिखलफेको आंदोलन आज अकरा वाजता साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेलं आहे नाही नाही आज आमच्या आम्ही मागण्या तर निवेदनाद्वारे देत आहोत जर अन्यथा यांनी जर पूर्ण केल्या नाहीत तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन उभा करू कलेक्टरला किती दिवसाची मुदत दिली नाही मुदत नाही पण आज आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतात ते बघूया